2025 मध्ये काही राशींचा मोठ्या प्रमाणावर प्रगतीचा मार्ग खुला होणार आहे. वृषभ, कर्क, सिंह, तुला, वृश्चिक, कुंभ आणि मीन या राशींसाठी हे वर्ष अत्यंत भाग्यशाली आणि उत्तम ठरणार आहे. तसेच नवीन वर्षात अनेक महत्त्वाच्या ग्रहांचा देखील बदल होणार आहे. तसेच अनेक राशींना नवनवीन संधी मिळणार आहेत, ज्यामुळे करिअर, आर्थिक स्थिती आणि प्रेमजीवनात सकारात्मक बदल होणार असल्याचं दिसून येत आहे. याशिवाय 2025 मध्ये शनीचा मीन राशीत प्रवेश होणार आहे, तसेच जो 30 वर्षांनी होणार आहे. तसेच गुरु देखील मीन राशीत प्रवेश करणार आहे आणि राहू आणि केतू देखील राशी बदलणार आहेत. तर आता आपण जाणून घेऊयात नव्या वर्षात या राशी लकी ठरणार आहेत. तर वृषभ राशीसाठी हे वर्ष नवीन असणार आहे. तसेच वृषभ राशीचे लोक जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी 2025 मध्ये लग्नाचा योग आहे. त्यामुळे नवीन वर्षाला तुम्हाला एक योग्य जीवनसाथी मिळू शकेल. विशेषतः जानेवारी ते एप्रिल या महिन्यात गोड बातमी तुमच्या कानावर येण्याची शक्यता आहे. याशिवाय वृषभ राशीच्या लोकांसाठी हे वर्ष अत्यंत चांगले राहणार आहे, कारण जे व्यक्ती प्रेमात आहेत किंवा नातेसंबंधात आहेत त्यांचा एकमेकांवरचा विश्वास वाढणार आहे. तसेच या राशीच्या लोकांना करिअरमध्ये देखील चांगलं यश मिळू शकतं. याशिवाय सिंह राशीच्या लोकांसाठी देखील यंदाचं वर्ष चांगलं असणार आहे. तसेच या राशीच्या लोकांसाठी या वर्षी लग्नाची जोरदार शक्यता आहे. तसेच या वर्षाच्या सुरुवातीला खास व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करू शकते. तसेच एप्रिल महिन्यात या राशीच्या लोकांचे लग्न होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच या कालावधीत शनी तुम्हाला तुमच्या जीवनातील कर्मसंबंधांशी जोडण्यास मदत करणार आहे. याशिवाय जे आधीपासून नात्यात आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष खरोखरच शुभ राहील. तसेच नवीन वर्षात लवकरच तुम्हाला गोड बातमी मिळेल. तसेच वृश्चिक राशीसाठी देखील 2025 हे वर्ष अत्यंत सुखदायक असणार आहे. तसेच नवीन वर्षात तुम्ही तुमचे वैवाहिक नाते मजबूत कराल, तर दुसरीकडे तुम्ही सर्जनशील कारणांमुळे तुमच्या जीवनसाथीपासून दूर असाल. तसेच यावर्षी तुमचे नाते पूर्वीपेक्षा अधिक घट्ट देखील होणार आहे. तसेच तुमच्या आयुष्यात विवाहाचे योग आहेत. तसेच तुमच्या कौटुंबिक वातावरणात देखील आनंदाचे वातावरण राहील. याशिवाय वृश्चिक राशीच्या लोकांसाठी देखील हे वर्ष खूप आनंददायी जाणार आहे. मीन राशींच्या व्यक्तीसाठी हे वर्ष सकारात्मक असणार आहे, कारण ज्या तरुणांचा अद्याप विवाह झाला नाही अशा तरुणांचा 2025 या वर्षात विवाहाचे योग आहेत. तसेच या राशीचे तरुण नातेसंबंधात त्यांचा जोडीदार शोधू शकतात. तसेच या वर्षी तुम्ही तुमच्या आवडीच्या व्यक्तीबरोबर लग्न करू शकता. तसेच तुमच्या नात्यात प्रेम आणि आकर्षण आणण्यासाठी तुम्हाला प्रेरणा देखील मिळेल. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे विवाहित जोडप्यांसाठी 2025 हे वर्ष हानिकारक असू शकते, कारण काही मोठा वाद होऊ शकतो आणि यामुळे त्यांच्या नात्यात दुरावा देखील येऊ शकतो. तर मंडळींनो, ही एक ज्योतिषशास्त्रात दिलेली माहिती आहे आणि याची नोंद घ्यावी. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.